श्री गजानन महाराजांची बावनी. जय जय सद्गुरु गजानना, रक्षक तुची भक्तजना। निर्गुण तू परमात्मा तू, सगुण रूपात गजानन तू। सदेह तू परिविदेह तू, देह असून देहातीत तू। माघवद्य सप्तमी दिनी शेगावात प्रकटोनी, उष्ट्या पत्रावळी निमित्त विदेहत्व तव ही प्रकट। बंकटलालावरी तुझी कृपा जाहली ती साची। गोसाव्याच्या नवसासाठी गांजा घेसी लावून ओठी। तव पदतीर्थे वाचविला जानराव तो भक्त भला। जानकी रामा चिंचवणे नासवोनी स्वरूप आणणे। मुकीन चंदूचे कानवले खाऊन कृतार्थ त्या केले। विहिरी माझी जलविहीना केले देवा जलभरणा। मधमाशांचे डंख तुवा सहन सुखे केले देवा। त्यांचे काटे योग बले काढून सहजची दाखविले। कुस्ती हरिशी खेळोनी शक्ती दर्शन घडवोनी। वेद म्हणूनी दाखविला चक्रित द्रविड ब्राह्मण झाला। जळत्या पर्यकावर्ती ब्रह्मगिरीला ये प्रचिती। टाकळी कर हरिदासाचा अश्वशांत केला साचा। बाळकृष्ण बाळापुराचा समर्थ भक्तची जो होता। रामदास रूपे त्याला दर्शन देऊनी तोषविला। सुकलालाची गोमाता द्वाड बहुत होती ताता। कृपा तुझी होताच क्षणी शांत झाली ती जननी। धुडे लक्ष्मण शेगावी येता व्याधी तू निरवी। दांभिकता परिती त्याची तू न चालवोनी घे साची। भास्कर पाटील तव भक्त उद्धरलासी तू त्वरित। आज्ञा तव शिरसा वंद्य काकही मानती तुझ वंद्य। विहिरी माझी रक्षियला देवा तू गणू जवऱ्याला। पितांबरा करविलीला वठला आंबा पल्लविला। सुबुद्धी देशी जोशाला माफ करीतो दंडाला। सवडद येथील गंगा भारती थुंकुनी वारिली रक्तपिती। पुंडलिकाचे गंडांतर निष्ठा जाणून केले दूर। ओंकारेश्वरी फुटली नौका तारी नर्मदा क्षणात एका। माधवनाथा समवेत केले भोजन उत्कृष्ट। लोकमान्य त्या टिळकांना प्रसाद तुची पाठविला। कवरसुताची कांदा भाकर बक्षिलीस तू प्रेमा खातर।
नग्न बैसोनी गाडीत, लीला दाविली विपरीत. बायजे चित्ती तव भक्ती, पुंडलिकावरी विरक्त प्रीती. बापू नामनी विठ्ठल भक्ती, स्वयं होशी तू विठ्ठल मूर्ती. कवठ्याच्या त्या वारकऱ्याला मरीपासुनी वाचविला. वासुदेव यती तुझ भेटे, प्रेमाची ती खुणपटे. उद्धट झाला हवालदार, भस्मीभूत झाले घरदार. देहांताच्या नंतरही किती जणा अनुभव येई. पडत्या मजुरा झेली येले, बघती जन आश्चर्य भले. अंगावरती खांब पडे, स्त्रीवांचे आश्चर्य घडे. गजाननांच्या अद्भुत लीला, अनुभव येती आज मितीला. शरण जाऊनी गजानना, दुःख तया ते करी कथना. कृपा करी तो भक्तांसी, धावून येतो वेगेसी. गजाननाची बावनी, नित्य असावी ध्यानी मनी. बावन्न गुरुवारी नेमे, करा पाठ बहुभक्तीने. विघ्ने सारी पळती दूर, सर्व सुखांचा येई पूर. चिंता साऱ्या दूर करी, संकटातून पार करी. सदाचार रत सद्भक्ता, फळ लाभे बघता बघता. भक्त बोले जय बोला, गजाननाची जय बोला. जय बोला हो जय बोला, गजाननाची जय बोला.